आधार कार्ड संदर्भात मोदी सरकारने घेतला मोठा निर्णय, हे काम 14 मार्चपर्यंत करता येणार. मोदी सरकारने आधार कार्डबाबत मोठा निर्णय घेतला आहे. आता ज्यांना आधार कार्ड मोफत बदल करायचे आहेत ते 14 मार्चपर्यंत करू शकतात. UIDAI ने माय आधार पोर्टलद्वारे आधार तपशील मोफत अपडेट करण्याची मुदत पुन्हा वाढवली आहे. UIDAI ने 11 डिसेंबर 2023 रोजी कार्यालयीन निवेदन जारी केले आहे. सामान्य लोकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्यामुळे त्या आधारावर ही सुविधा आणखी 3 महिन्यांसाठी म्हणजेच 15 डिसेंबर ते 14 मार्चपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला जात आहे. पुढील वर्षी निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. माय आधार या पोर्टलवर myaadhaar.uidai.gov.in द्वारे दस्तावेज अद्ययावत करण्याची सुविधा 14 मार्चपर्यंत विनामूल्य राहील. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे ही मोफत सुविधा फक्त ऑनलाईन अपडेटसाठी उपलब्ध आहे. कागदपत्रे अपलोड करण्यासाठी तुम्ही प्रत्यक्ष आधार केंद्रावर गेल्यावर तुम्हाला 25 रुपये शुल्क द्यावे लागेल. आधार डेटा अपडेट का ठेवावा? UIDAI ने लोकांना आधार अपडेट करण्याचा सल्ला देत आहे, ज्यांनी गेल्या 10 वर्षात असे केले नाही. आधारशी संबंधित फसवणुकीला आळा घालण्यासाठी हे काम केले जात आहे. UIDAI ने आपल्या वेबसाईटवर म्हटले आहे की, लोकसंख्याशास्त्रीय माहितीच्या सतत अचूकतेमुळे तुमचे आधार अपडेट करून घ्या. ऑनलाईन अपडेट करता येणाऱ्या माहितीमध्ये नाव, पत्ता, जन्मतारीख, लिंग, फोन नंबर आणि ईमेल आयडीचा समावेश आहे. फोटो, डोळे, इतर बायोमेट्रिक माहिती देखील अपडेट केली जाऊ शकते. यासाठी तुम्हाला आधार केंद्रात प्रत्यक्ष जाऊ.